नमस्कार मंडळी, माझं नाव आहे प्रमोद पुजारी आणि तुम्ही पाहताय कोकणी कारभार हे यूट्यूब चॅनल. तर तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज आम्ही चाललो आहे करवंद काढण्यासाठी. तर माझ्याबरोबर आहे सुयश मोंडे आणि संस्कृत वगैरे आहेत. तर आम्ही आता निघालो आहे. तर मंडळी, करवंद ज्या ठिकाणी आम्ही काढतो दरवर्षी, तर त्या त्या ठिकाणी आम्ही आता आलो आहे. सुयशने सुरुवात केली आहे खायसाठी. तुम्हाला दाखवतो, बसून खातोय. हे बघा, निवांत बसून खातोय. सानू घे. ही आपली छोटी सानू. कशी आहेत? आंबट.
घे.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता करवंद खायला एकदम गोड आहेत.
मग काय आंबट असणार.
<laughs> इकडे बघू शकता, करवंद साठवण्यासाठी इकडे सं संस्कृतीने हा खोका बनवला आहे. आमच्याकडे याला खोका बनत बोलतात. याच्यामध्ये करवंद काढतो. आता मी सुद्धा बनवणार आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता इकडे आंबे सुद्धा आहेत. आंबे धरलेत पण पिकले नाहीत. आंबे सुद्धा आहेत इकडे. पानं आहेत पण बारीक आहेत ना. तर मंडळी, इकडे पानं ही आहेत कुड्याची, ती खूप छोटी आहेत. आपण दुसरीकडे बघूया.
ही बघ ही खाली.
सुयश काढतोय.
ही बघ, ही बघ.
तर मंडळी, आपण आता पानं काढून घेणार आहोत. ही पानं मोठी पाहिजे, म्हणजे जास्त करवंद साठवण्यासाठी. आपण पानं काढून घेऊया आधी. एक चार पाच पानं काढायची. एक सानूलासाठी, एक सानूसाठी बनवायचं आहे आणि एक मला. तर मंडळी, पहिले एक पान घ्यायचं आणि ते पान घेऊन असं फोल्ड मारायचं. त्याच्यानंतर एक काठी घ्यायची आणि अशी काठी घ्यायची एक, आणि ते अशी इथे आत टाकायची. हे असं आत आत टाकून झालं की असं करायचं. बघू शकता इकडे. आणि नंतर ही नंतर एक पान असं टाकायचं याच्या आतमध्ये.
एक एक पान असं लावून घ्यायचं. हे पान जरा छोटं असल्यामुळं हे थोडं लहान होणार आहे. आता आपलं झालं करवंद साठवण्यासाठी. याच्यामध्ये आपण करवंद काढून घेणार आहोत. याच्यामध्ये आता आपण करवंद काढायला सुरुवात करणार आहोत. हा देतोय आता मी सानूला. सानू बघ, सानू सानू तू काढ. तर बघू शकता इकडे सानूने पण काढायला आता करवंद सुरुवात केलेली. ही बघा, मला पण करायची आहे. तर चला मी पण काढून घेतो करवंद आणि नंतर मग तुम्हाला दाखवतो. तर मंडळी बघू शकता इकडे जास्तच करवंद धरले तिथे. हे बघा, आणि माझा खोका आता ब भरलाय सुद्धा. हे बघा संस्कृतीने बघा किती काढलेत ती. सानू तू दाखव. बाप रे बाप, एवढी खाणार तू? नक्की मला देशील का थोडी?
डोक्याला ना.
एकटीनच खाणार?
काढतोय.
इकडे बघू शकता तुम्ही, इकडे संस्कृतीचा खोका भरला आहे तरी काढते ती. किती काढशील? खूप सारी करवंद आहेत इकडे. मंडळी करवंद काढून झाली आहेत आणि आम्ही आता निघालोय घरी. हे बघा सानू, सानूने पण भरलेत. नाही खुश. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
लाईक करा.
सानू तू बोल.